हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण कालही एक पराठ्याचा प्रकार बघितलेला, तर पनीरपासून पराठा बनवलेला, तसाच मी आज फ्लॉवरपासून पराठा बनवला आहे. तर फ्लॉवर फार कोणाला आवडत नाही, पण अशा प्रकारे जर पराठा बनवला तर सगळे आवडीनं खातील. तर सगळ्यात आधी मी हा फ्लॉवर जो आहे तो अर्धा किलो फ्लॉवर घेतला आहे. तो गरम पाण्यामध्ये एक दहा मिनटं ठेवला होता. त्यानंतर त्याचे छोटे छोटे पीस करून ते मी चॉपरमध्ये घेतलेत. त्यानंतर हे दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, तेही मी मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत, त्या मी पीसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आणि थोडंसं मी आलं तेही बारीक अगदी कट करून घेतलं आहे. आता हे सगळं आपल्याला चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेलच तर तुम्ही फ्लॉवर किसून घेऊ शकता, कांदा अगदी बारीक चिरून आणि हिरवी मिरची आलं वाटून घेतलं तरीही चालण्यासारखं आहे, किंवा अगदी बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. तर मी आता हे चॉपरमध्ये अगदी बारीक असं करणार आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते. बऱ्यापैकी आपला हा फ्लॉवर आणि मिरची वगैरे बारीक झालेला आहे. मिरचीचे काही म्हणजे राहिलेत तुकडे, पण ते काही हरकत नाही, लहान मुलं वगैरे ते निवडून खाऊ शकतात. किंवा अगदी लहान मुलांसाठी जर तुम्ही हा पराठा बनवताय तर तुम्ही मिरची स्किप करू शकता, किंवा एखाद मिरची घातली टेस्टपुरती तरी खूप आहे. तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये फक्त एक चमचा तेल घातलं आहे की फ्लॉवरचा कच्चा पण जाण्यासाठी थोडंसं त्याला मी तेलावर फ्राय करून घेणार आहे. तर ते मी तेलावर घातलेलं आहे फ्लॉवर. त्यानंतर हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा धनाजिरा पूड आणि अगदी बारीक चिरलेला कढीपत्ता घालणार आहे. तर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं मी घातलेली आहेत. हे सगळं मोठ्या हाय फ्लेमवरच आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कारण फ्लॉवरला पाणी नाही सुटलं पाहिजे. आणि त्यानंतर हा गरम मसाला पावडर घातली अगदी अर्धा चमचा. त्यानंतर हे आमचूर पावडर घातलं एक चमचा आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अगदी थोडेसे मी साखर घातलेली आहे टेस्ट बॅलन्सिंगसाठी. आणि सगळे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्याला अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही आहे. कोरडी अशीच आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर एक दोन मिनटं फक्त मी गॅसवर फार शिजवून घेतलेली नाही, एक दोन मिनटं फक्त फ्राय केली अगदी हाय फ्लेमवर. आणि त्यानंतर मी परत त्याच प्लेटमध्ये काढून ठेवली आहे. आणि आता ही आपल्याला एक छान अशी थंड करून घ्यायची आहे. तर मी ही कोथिंबीर पण भरपूर त्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही त्यामध्ये मेथीसुद्धा चिरलेली घालू शकता. तर एक वाटीभर मी कोथिंबीर घातली अगदी बारीक चिरून, ती मिक्स केली आणि मी एक पाच मिनटं ते बॅटर जे आहे तर ते मी थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जे सारण आहे ते. त्यानंतर कणकेचा गोळा घेतला, ही गव्हाचीच कणिक आहे रेग्युलर आपण चपातीला बनवतो ती, आणि त्याचं पारी करून मी त्यामध्ये हे सारण भरलेलं आहे. तर अगदी मी चार चमचे दाबून दाबून सारण भरले, कारण जेवढं आपण त्यामध्ये सारण घालू तेवढी त्याला टेस्ट येते छान. आणि आता ते आपल्याला त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर आता ते मी सारण पुरणपोळीला आपण कसं सारण भरून घेतो त्या टाईपमध्ये मी हे स्टफ करून घेतलेलं आहे. आणि आता ते गोळा बंद करून आपल्याला तो पिठावर लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही आता त्याची साईज बाकी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी अगदी चपातीप्रमाणे मोठा पराठा बनवणार आहे किंवा तुम्हाला जाड ठेवायचा असेल पराठा तरीही ठेवू शकता. आणि आता पिठावर आपल्याला ते छान असं लाटून घ्यायचं, अगदी हलक्या हातानं लाटायचे जेणेकरून त्यातलं फ्लॉवर वगैरे बाहेर येणार नाही फार असं. आणि बघू शकता मी आता छान असा तो पराठा लाटून घेतला आहे आणि आता तो आपण शेकून घेऊयात. तर मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यावर आता आपण हे पराठा शेकून घेणार आहोत. तर मी तेलावरच भाजलेला आहे पराठा. तुम्ही तूप, बटर वगैरे तुम्हाला जे काय आवडतं ते तुम्ही यूज करू शकता. आणि ते पीठ कसं थोडंसं जास्त लावल्यामुळं तेलही जरा जास्त वरून लावावं लागतं की त्याचं पांढरं पांढरं दिसतो नाही तर पराठा. आणि अगदी खरपूसाचा मी दोन्ही बाजूनं पराठा छान असा शेकून घेतला आहे. आणि अशाच प्रकारे मी आता बाकीही सगळे पराठे करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण करूयात प्लेटिंग. तर मी साधारणतः त्या बॅटरमध्ये आपले एक सहा ते सात पराठे झाले अगदी मोठ्या साईजचे. तर आता मी त्यातले चार पराठे प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते अगदी आतमध्ये सारण कसं आहे. याच्यासोबत कोणतीच भाजी नसेल ना अगदी तरीही छान, अगदी कोरडा खाल्लात तरी छान लागतो किंवा सॉसबरोबर किंवा चटणी, ग्रीन चटणीबरोबर वगैरे, किंवा मी तर दह्याबरोबरच सर्व केलेला आहे.